विस्तारित स्वरूपात देशाची सध्याची स्थिती, महाराष्ट्राची सध्याची स्थिती आपल्या सर्वांच्या समोर मांडलेली आहे. खरं वास्तविक पाहता देशात भाजप सत्तेवर आहे सन दोन हजार चौदा पासून. दोन हजार चौदाला सुद्धा त्यांनी फार मोठी स्वप्न दाखवली, अनेक आमिष दाखवली, अनेक वचनं दिली, स्वप्नांचा भंग झाला, वचनं पाळली गेली नाही आणि आमिषाला आपली सगळी मंडळी बळी पडली. जी एस टी, नोटबंदी अनेक गोष्टींचा उल्लेख अरुणांनी केला आणि तदनंतर सन दोन हजार एकोणीसचा पुन्हा या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीचा अपप्रचार केला आणि तदनंतर आणि जेव्हा सत्तेवर आली तेव्हा शेतकऱ्यांची अवहेलना झाली, महिलांची झाली, इथं तरुण पिढीला सुद्धा फसवण्यात आलं, नोकरीचा आमिष दाखवून बेरोजगारीचा प्रश्न मिटवू असं सांगून, परंतु ते काही झालं नाही. महागाई तर कितपत वाढली याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अनुभव देशातील आणि महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांचा सुद्धा कसा अपमान झाला ते हरियाणातले पंजाबचे शेतकरी असो, जिल्ह्या दिल्लीच्या सीमेवर बसून होते, ते सुद्धा आपण प्रत्यक्षपणे डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तदनंतर या ठिकाणी वारकऱ्यांवर सुद्धा लाठीचार्ज झाला काही महिन्यांपूर्वी, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. अनेक प्रसंगांचा उल्लेख करता येईल. ज्या आपल्या महिला कुस्तीगीर होत्या, ज्यांनी परदेशात जाऊन देशासाठी देशासाठी मेडल मिळवले, त्यांना सुद्धा कसा अपमानित पद वागणूक अपमानित केलं हे सुद्धा आपण डोळ्यांनी टीव्हीवर पाहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी घडत होत्या आणि कुठंतरी दुर्दैवाने हुकुमशाहीच्या दिशेने आपला देश चालत आहे, त्यासाठी देशातील सर्वसामान्य लोक, विरोधी पक्षातले सुद्धा नेते कार्यकर्ते हे दुर्दैवाने सगळे सहन करत होते. केंद्रीय यंत्रणेचा कसा गैरवापर केला जातो, आज महाराष्ट्रात देशातल्या दोन राज्यांचे तिथल्या जनतेने निवडून दिलेल्या पक्षातले मुख्यमंत्र्यांना आज हेमंत सोरेन असेल, अरविंद केजरीवाल असतील, यांना जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे आज अनेक उद्योग केले जात आहेत. देशाची लोकशाही संपवण्याचा एक प्रयत्न केला जातोय. जनता त्रासवलेली आहे, जनतामध्ये निराशा आहे, चीड आहे. महाराष्ट्रात सुद्धा महायुतीने सत्तेवर येण्यासाठी काय काय प्रयोग केले. महाविकास आघाडी सन दोन हजार एकोणीसला सत्तेत आली, उद्धवजी ठाकरे साहेब महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले. कोरोनाचा काळ होता, त्या काळात प्राणाचं संरक्षण करणं, लोकांच्या आरोग्य सेवा देणं ही चांगली प्राधान्याची गोष्ट होती. ते महाविकास आघाडी सरकारने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली चांगलं केलं, ते कुणाला तरी बघवलं नाही. मग पहिले शिवसेना फोडली आणि नंतर राष्ट्रवादी काय ते राष्ट्रवादी काँग्रेस फोडला.
शिवसेना फोडण्याचं पाप किती मोठं आहे. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी इथे मराठी माणसांकरता शिवसेनेची स्थापना केली, जे मुंबईमध्ये असणारे गिरणी कामगार होते त्या गिरणी कामगारांच्या, जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मुंबईत जाऊन गिरणी कामगार म्हणून काम करत होते, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या हक्कासाठी जी शिवसेना स्थापन केली ती सुद्धा शिवसेना आज फोडून आज दुसऱ्याच्या हातात देऊन टाकली. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा असाच पद्धतीने फोडून आज सत्ता त्यांनी राज्यातली बळकवली. या सगळ्या गोष्टींवर महाराष्ट्रात प्रचंड चीड आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मला विनंती करायची आहे की ज्यावेळेस इंडिया अलायन्सची निर्मिती झाली, देशातले अनेक पक्ष एकत्रित आले की आता एकत्रित येऊन आपल्याला लढाई करायची, संघर्ष करायचा आहे लोकहितासाठी, लोकांच्या संरक्षणासाठी. तसंच महाविकास आघाडी झाली. महाविकास आघाडी होत असताना तिन्ही पक्षांच्या जागा वाटप झाल्या. या सांगलीच्या जागेबाबतीत माझी काय भूमिका होती, काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून, हे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि परवाच्याही सभेत माझ्या भावना मी अत्यंत परखडपणे बोललोय. जे आवश्यक होतं ते बोललो, जे आवश्यक नव्हतं ते सुद्धा बोलून गेलो. परंतु हे बोलणं मला गरजेचं होतं, कारण सांगलीच्या जनतेला काय घडलं हे कळणं सुद्धा आवश्यक होतं. हे सगळं मांडत असताना आता कुठेतरी महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी दिल्लीतनं पक्षश्रेष्ठींची इच्छा, महाविकास आघाडीचा धर्म आता आम्ही सगळ्यांनी पाळला पाहिजे. म्हणून सकाळपासून अरुणांना, राष्ट्रवादीचे नेते, मी, आम्ही एकत्रितपणे शिवसेनेच्या लोकांबरोबर, उमेदवारांबरोबर आज या ठिकाणी पलूस कडेगावचा दौरा करत आहोत. आणि मला आपल्याला एकच विनंती आहे की ह्या परिस्थितीत आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये आज चंद्रहार पाटील एक कुस्तीचे मल्ल आहेत, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एका पाटी कोरी आहे, त्यांनी धाडस केलंय शिवसेनेच्या चिन्हावर सांगलीची लोकसभा लढण्याचं. आणि या ठिकाणी त्यांनी ब्लड डोनेशन कॅम्प असतील, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात प्रसिद्ध असताना बैलगाडी शर्यती असतील, अशा अनेक उपक्रम राबवलेले आहेत. आणि आज त्यांची या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हास्तरीय लोकांची सेवा करण्याची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळात आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन तुम्हाला विनंती करत आहोत की आपण या ठिकाणी चंद्रहारजी पाटील यांना मतदान द्यावं, आशीर्वाद द्यावे आणि त्या माध्यमातून मशाल हे चिन्ह आहे, त्या माध्यमातून जिल्ह्यातनं सेवा करण्याची संधी द्यावी. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.